नमस्कार, लोक नाईन न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. दिंडोरी मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार यांची आज अंदरसूल येथे प्रचार रॅली पार पडली. अबकी बार मोदी सरकार अशा घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारापासून मेन गल्लीने वैजापूर वेशीपर्यंत श्रीराम मंदिर येथे भारतीताईंनी सर्वांना संबोधित केले. यावेळी शेकडो नवयुवकांनी भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर भारतीताई यांच्या हस्ते भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी कुठल्याही भूलतापांना बळी न पडता मोदीजींना मतदान म्हणजे भारतीताईंना मतदान करण्याचे आवाहन केले. आर्थिक व्यवस्था सुधारण्यासाठी मोदीजींच्या कामाची पावती वाचून दाखवली. या प्रसंगी तालुक्यातील महायुतीचे सर्वच वजनदार नेते या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकसभेच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार साहेब या अंदरसूल नगरीमध्ये त्यांचं आगमन झालं. गेली 4-5 दिवसापासून त्यांच्या निवडणुकीचा प्रचार दौरा चालू आहे. काल ताईंचं बोलणं झालं आणि ताईंना सांगितलं की आपली एक अंदरसूल शहरामध्ये आणि येवला शहरामध्ये एक रॅली झाली पाहिजे, प्रत्येक दुकानदारापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी कबूल केलं आणि आज या ठिकाणी ते आलेले आहेत. बांधवांनो, आपल्या या देशावरती कोरोनाचं संकट कोसळलं. या कोरोनाच्या कालावधीमध्ये गेली 2-3 वर्ष कशी गेली तुम्हाला आणि आम्हाला चांगलं माहिती आहे. परंतु पहिल्यांदाच निवडून गेलेल्या संसद भवनमध्ये अतिशय चांगलं काम करणाऱ्या आपल्या भारतीताईंना देशाच्या पंतप्रधानांनी ताबडतोब त्या ठिकाणी आरोग्य राज्यमंत्री केलं. अभिमानाची गोष्ट आहे आणि कमी वयाच्या आहेत त्या, अतिशय उत्कृष्ट काम आहे त्यांचं. कोरोनाच्या काळामध्ये तर नाशिक जिल्ह्यामध्ये त्यांनी लसीचं इथं कमी पडून दिलं नाही, औषध गोळ्या कमी पडून दिले नाही.
उपस्थित सर्वच सन्माननीय राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, मनसे, रासप, RPIचे सर्व तुमचे सहकारी आणि सर्वच मान्यवर या गावातील सर्व ग्रामस्थ. आताच दिगावकर साहेब, मकरंद भाऊ, लोखंडे साहेब, ममताताई आल्या, तुमच्या सगळ्यांनी जे मतं मांडली, किती मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. 10 वर्षात जेव्हा मोदीजींनी कामाला सुरुवात केली तर किती वेग वाढू शकतो याचा परिचय तुम्हाला यावा. मी आताच काही दुकानांना आपण येता येता संतोष भाऊ नाना आपण एक नमस्कार करत करत आलो. मी प्रत्येक दुकानाच्या बाहेर ते QR code बघत होते. प्रत्येक छोट्या दुकानाच्या बाहेर QR code होता आणि प्रत्येकाच्या खिशात मोबाईल असतोच. मग आता पाकिट नसलं तरी चालेल, पण मोबाईल जरी असला तरी काम होऊन जात आहे. त्याच्यामुळे हे फार सोपं आहे. आता सस्कर साहेब खूप सोपं झालंय, काढा पे करा. पण हे करण्यासाठी कोणीतरी काम 2014 पासून सुरू केलं तेव्हा त्याचे रिझल्ट आज अंदरसूलमध्ये आत्ता यायला लागले. हे सुद्धा तुम्हाला आम्हाला सांगता आलं पाहिजे. जेव्हा काही 10-14 लाख ते अकाउंट होते दिगावकर साहेब 2014च्या आधी, आत्ता ते बँक अकाउंट 47 कोटींच्या पुढे गेले. एवढे झाल्यानंतरच ते ट्रान्झॅक्शन राजूभाऊ होऊ शकतं ना. एवढ्यांचे बँक अकाउंट, त्यांचे अकाउंट, आमचे अकाउंट, मग ते गुगल पे होऊ शकतं ना. आणि अर्थव्यवस्था आमची बळकट करायची, अर्थव्यवस्था बळकट करायची म्हणजे नक्की काय, तर या डिजिटल टेक्नॉलॉजीला व्यवस्थितपणे खालपर्यंत पोहोचवून त्याचं खऱ्या अर्थाने सामान्य माणसाला जेव्हा उपयोगात येतो त्या दिवशी आपला वेळही वाचतो आणि आपले पैसेही वाचतात. कधी कधी जाता जाता काही वस्तू घेतली आणि डबल चक्कर होत नाही. नाही तर मलाही आठवतं लहानपणी आई मला पाठवायची दुकानात, पोहे घेऊन आल्यावर परत घरी आल्यावर परत आठवायचं नाही आता काकूनी सांगितलं ते शेंगदाणे राहिले, परत जायचं आणि परत. आता मात्र आमच्या पोरं म्हणतात तुम्हाला काय पाहिजे सांगा, घरपोच मागवतो. हा डिफरन्स आहे, हा डिफरन्स आहे. याच्यासाठी देशाला अशी लीडरशिप आहे जे आपल्या रोजच्या व्यवहारात आपल्याला काय गरज आहे, तुम्हाला काय गरज आहे, काय अडचण येते त्याच्यासाठी ते काम करतायत. आमच्या प्रत्येक मीटिंगमध्ये पंतप्रधानांचा आग्रह असतो की बाबा ह्याची सोप्या भाषेत आणि लोकांना काय फायदा होईल ते सांगा. घरकुलाचंच उदाहरण मी सांगितलं तर इथे सरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य कोणी असतील तर हात वरती करा. हा, 2014च्या आधी किंवा अजून 10 वर्ष मागे गेलं तर किती घरकुलाला पैसे येत होते भाऊ? 60-65 हजार येत असतील. ते कसे येत होते? असे पोचत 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 येत होते, टप्प्याटप्प्याने येत होते. त्याच्यामध्ये मग त्या माणसाकडे बिचाराला तो जो खरा घर बांधणार आहे त्याला किती जात होते हा प्रश्नच आहे. 65च्या 65 तुम्हाला वाटतं त्याच्या हातात मिळत होते? होते? बिलकुल नाही. 50 बी नाही. मी तर म्हणते काय बिचाराला काय कळत नसेल तर मग तर काय खरंच नाही.
हा मग जे काय आता ते जे काय आता आता हेच ओळखलं, तेव्हाच्या पंतप्रधानांनीच कबूल केलं की मी दिल्लीतनं 1 रुपया पाठवला तर 15 पैसे पोचतात. याच्यावर पण काम सुरू केलं आणि पंतप्रधान मोदींनी सांगितलं की बाबा हे मधली फळीची काय गरज नाही ना, त्या बिचाऱ्याचं घर बांधायचं 1,30,000 द्यायचे, ते कसे देता येतील? डायरेक्ट DBT. आणि आता त्याला 1,30,000च मिळतात, अजून टॉयलेटचे वेगळे मिळतात. जे बघा, एक चांगला विचारधारा असलेला नेता मिळाला तर किती बदल होऊ शकतो आपल्या सामान्यांच्या आयुष्यात. कोणाची गरज पडत नाही, ते पैसे डायरेक्ट येतात. आणि आमचे पंतप्रधान सांगतात दिल्लीतनं 1 रुपया पाठवला तर तो 1 रुपयाच पोचतो, तो एका मिनिटात पोचतो आणि त्याचा मेसेज पण पोचतो. हा फरक आहे. असे किती उदाहरणं की ज्याच्यामुळे आपल्या सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये राधाआप्पा कितीतरी फरक पडला आणि हा फरक सगळ्यांच्या खऱ्या अर्थाने गरीब कल्याणासाठी गरजेचा आहे. म्हणून आज 25 कोटी लोक दारिद्र्य रेषेखालचे जे आपण म्हणतो गरिबी रेखेतलं, तर ते वरती यायला मदत झाली. का? तर त्यांच्या हातात डायरेक्ट तो फायदा मिळायला लागला. कितीतरी योजना, PM किसान सन्मान निधी आहे का कोणी इथे? हात वरती करा. PM किसान सन्मान निधी, त्याच्यासाठी तुम्हाला पत्र लिहायला लागतं, जावं लागतं, डायरेक्ट अकाउंट, मोबाईल. मला असं वाटतं की हे सर्वसामान्यांच्या विचारधारांचं सरकार आहे. आम्हाला काय गरज आहे, कुठला फॉर्म भरायचा, तर ते ऑनलाईन व्यवस्था आमच्या फोनमध्ये आहे. आजकाल सगळ्या सुविधा या सहज देण्यासाठी हे सरकार काम करतंय. आणि आज भारताची अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावर होती. किती? 11व्या. आता ती कितव्या क्रमांकावर आली आहे? 5व्या. आता आपल्याला ती तिसऱ्या क्रमांकावर घेऊन जायची आहे का नाही? तिसऱ्या क्रमांकावर घेऊन जायची म्हणजेच त्याचा डायरेक्ट फायदा प्रत्येकाला होणार. मग रस्ते असतील, लोखंडे साहेबांनी सांगितलं आरोग्याचं काम असेल, शिक्षणाचं काम असेल, सगळ्या व्यवस्था चांगल्या पोहोचण्यासाठी आज आपल्याला सगळ्यांनी एकत्र येऊन काम करायचंय. पुढच्या 5 वर्षात तुमचं मतदान हे नक्कीच देशाच्या सेवेसाठी कामाला लागणार आहे, त्याच्यात मनात शंका ठेवू नका. हे जे राम मंदिर आज आपण उभारलं, तसंच अयोध्येतलं राम मंदिर हे तुमच्या एका एका मताची ताकद होती म्हणून ते उभारलं गेलं. आणि म्हणून आम्हाला अभिमान आहे की आमच्या देवाचा, आमच्या देशाचा मान सन्मान जे करतील आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू. आणि दुर्दैवाने मोदीजींच्या विरोधात जे आहेत ते चेहरा बी तुम्ही बघून घ्या, राहुल गांधी देश सांभाळतील असं वाटतं? हा, त्यांनी अमेठी बी सोडून दिली आता. त्यांचा लोकसभा मतदारसंघ पण अमृताताई सोडून दिला त्यांनी, कारण त्यांना तिथे विश्वास नाहीये. त्यांना माहिती आहे आता सगळ्या लोकांनी ठरवलंय देशाचं पंतप्रधान पद परत एकदा आदरणीय नरेंद्र मोदीजींकडेच द्यायचं, या देशाला सुरक्षित ठेवायचं, या देशाला पुढे घेऊन जायचं. करोनासारखं संकट आलं तेव्हा न डगमगता 220 कोटी वॅक्सिनेशन देऊन दाखवणारा भारत देश आम्ही बघितला, जो कधी काळी आयात करायचा आता तो निर्यातदार झालाय. 100 पेक्षा जास्त देशांना वॅक्सिन देऊन एक मैत्री केली. आज आपल्या इतर देशांचे संबंध इतके चांगले झाले की तिकडचे लोक म्हणतात की आम्हाला संकट काळात मोदींनी मदत केली आहे, भारताने मदत केली आहे. रशिया युक्रेन सारखं युद्ध सुरू झालं, 2 तास युद्ध थांबवलं. कोणात होती ताकद? पण आपल्या नेत्यामध्ये ताकद होती म्हणून थांबलं ना युद्ध. 23,000 लोकांना सुरक्षितपणे भारतात घेऊन आले. आणि ते विद्यार्थी जेव्हा येत होते तेव्हा आम्हाला सुद्धा प्रत्येक मंत्र्यांना तिथे त्यांच्या विमानतळावर त्यांच्या स्वागतासाठी, त्यांना घेण्यासाठी आम्हाला का तर ते तिकडून आले अशा परिस्थितीतून तुम्ही घरचे म्हणून त्यांना पहिले रिसीव्ह करा, भेटा. त्यांना वाटलं पाहिजे की आपल्या भारतात आलोय, ही भावना त्यांच्या मनात आली पाहिजे. आणि तिथे तुमची ही मुलगी सुद्धा तुमच्यासाठी तुमच्या वतीने तिथे त्या स्वागतासाठी उभी होती. हे या देशाचं खरं मोठेपण आहे की संकट काळात सुद्धा आम्ही एकजुटीने उभं राहतो. हात जोडते, विनंती करते, भूलथापांना बळी पडू नका. कांदा प्रश्नावर 5 वर्ष काम केलं आहे. भुजबळ साहेबांनी सुद्धा वेळोवेळी याच्यावर राज्य सरकार, केंद्र सरकारला वेळोवेळी पत्र लिहिले, चर्चा केल्यात आणि या प्रश्नासाठी आम्ही सगळे मिळून नक्कीच काम करणार. याच्यावर तोडगा काढण्यासाठीच सरकार काम करत आहे एवढा विश्वास नक्की मी व्यक्त करते. आणि परत एकदा 20 तारखेला मतदान आहे. कुठल्याही चुकीच्या प्रचाराला, अपप्रचाराला बळी पडू नका. येणार तर वरती मोदीच आहे. मग आमच्या सगळे कामं जर मार्गी लागणारच आहे तर आम्ही चुकीचा प्रचार ऐकणार का? 20 तारखेला मतदान, निशाणी आहे आमच्या विकासाचं, तुमच्या विकासाचं, अंदरसूलसाठी दादा तुमचं, आजी तुमचं, सगळ्यांचं कमळ या निशाणी समोरील बटन दाबून आपल्या या बहिणीला, मुलीला आशीर्वाद द्या ही विनंती करते. आणि खरंच तुमचे मनापासून आभार आहे की तुम्ही नेहमीच या देशाच्या सुरक्षेला, देशाच्या विकासाला नेहमीच एक चांगला पुढाकार घेऊन ताकद दिली आहे. मी सगळ्यांचे आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.